नमस्कार फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आज एक हेल्दी रेसिपी बघणार आहोत आपण. आज आपण ज्वारीच्या पिठापासून धिरडं बघणार आहोत. धिरडं, डोसा, आपल्या म्हणजे नाही का तुम्हाला जे आवडेल तसं बनवू शकता. तर मी साहित्य बघा एवढं घेतले, म्हणजे जेवढं तुमच्याकडे अवेलेबल असेल तेवढं घ्या, किंवा नुसतं ज्वारीचे केलं तरी चालेल, पण मी भाज्या पण घेतल्या थोड्याशा. तुमच्याकडे भाज्या असतील तर घ्या, नसतील तर नाही घेतल्या तरी चालेल. तर चला, आज 2-3 दिवस, 2 दिवसानंतर आले लाईव्हला, कारण मुलांचे एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे काय मला लाईव्ह घेता येत नाही रोज दररोज. तर चला आपण पाहूया आपण साहित्य काय काय घेतलेले. अगदी हेल्दी रेसिपी आहे आपली. हे बघा, हे ज्वारीचं पीठ आहे, हे तांदळाचं पीठ आहे एक वाटी, हे मोठी वाटी ज्वारीचं पीठ आहे, छोटी वाटी तांदळाचं पीठ आहे. हे ताक घेतले, तुम्हाला ताक असेल तर ताक घ्या, नसेल ताक तरी तुम्ही लिंबाचा रस घेऊ शकता. तेल लागेल आपल्याला थोडंसं, थोडंसं म्हणजे फक्त खाली टाकण्यासाठी तेल लागणार आहे. हे वाटी खाली जायची पाहिजे त्याच्यात. एक शिमला मिरची घेतली एक बारीक कापून, गाजर घेतले किसलेले एक वाटी, छोटी वाटीचे दोन्ही सेमच आहे. ओवा लागेल आपल्याला 1 चमचा, चवीनुसार मीठ लागेल, जिरे 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, धनाजिरा पावडर ही वेगवेगळी नाही, एकत्रच आहे धनाजिरा पावडर, ते 1 चमचा लागेल. आणि हळद लागेल आपल्याला 1 चमचा, कोथिंबीर आहे 1 वाटी, म्हणजे कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एकच हिरवी मिरची एकच घेतली, कारण मुलं खात असेल तर दाताखाली आल्यावर तिखट लागेल म्हणून एकच हिरवी मिरची टेस्टसाठी घेतली. आणि अद्रक लसूण पेस्ट आहे, आणि हिंग लागेल आपल्याला अर्धा चमचा. साहित्य जे घरातलं साहित्य आहे, बाहेरचं काही नाही, आपल्याकडे जेवढं अवेलेबल आहे तेवढंच वापरू शकता. किंवा प्लेन जरी धिरडे केले ना तरी पण छान होतात. प्लेन फक्त ज्वारीच्या पिठाचे पण चांगले होतात. तर चला आपण चालू करू. मी पहिले ज्वारीचे पीठ टाकून घेते. बसते की नाही माहित नाही, मला परत चेंज करावं लागेल. हे तांदळाचे पीठ आहे, तांदळाचे पीठ थोडंसं कमीच टाकणार आहे, पूर्ण एवढं नाही टाकणार. तांदळाच्या पिठाने क्रिस्पीनेस येतो ना म्हणून टाकायचं. तुम्हाला असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि हे ताक आहे, ताकाऐवजी लिंबाचा रस वापरू शकता नसेल ताक तर. मी अगोदर हे काढून घेते पहिले आणि नंतर पाणी त्याच्यात. पाणी घेतलं नाही, पाणी घेतलं विसरले, पाणी पण घेते थोडं. पाणी आपल्या कमी जास्त करू शकता, पाणीचं काही नाही, अंदाजे टाकायचं पाणी, कारण घट्ट पातळच्या अंदाजेनुसार पाणी टाकलं तरी होतं.
हेच काढून घेते आणि नंतर मग राहिलेलं टाकून पाणी टाकते नंतर. ही अगदी झटपट होणारी रेसिपी, पटकन डब्यासाठी म्हणा किंवा संध्याकाळी अशी कमी जेवण कोणी काही काही जण कमी जेवण करतात ना, त्यांच्यासाठी पण हेल्दी रेसिपी आहे. पाणी जसं लागेल तसं टाकायचं, असं काही पाण्याचं काही माप नाही, तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता. पाणी मी लागेल तसं टाकते वरतून, कारण आपल्याकडे ताक पण होतं ना एक वाटी, तर ते एक वाटी ताक पण गेले त्याच्यात. ज्वारीचं पीठ आहे, चिकट नसतं अजिबात ते. अगदी हेल्दी शुगरच्या माणसांनी खाण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. याच्यात कारण दुसरं पीठ कशाचं टाकलेलं नाही आपण, फक्त ज्वारीचं आणि तांदळाचे. आणखी पाणी टाकते, घट्ट आहे, खूप घट्ट आहे पाणी. तुम्ही अंदाज घेत घेत पाणी टाका, कारण एकदम पाणी टाकलं ना तर पातळ होऊन जाईल. आणि याच्या पिठाच्या अंदाजाचं पण काय नाही, तुम्ही आणखी पण घेऊ शकता, जर पातळ झालं तर वरतून पण घेऊ शकता. म्हणजे समजेल, कारण ज्वारीचं पीठ आहे ना ते पाणी जास्त ओढलं जातं. घट्ट आहे खूप, आणखी पण पाणी लागेल थोडंसं, पाणी टाकते थोडं, जसे लागेल तसं टाकायचं वरतून पाणी, एकदम पाणी अजिबात नाही टाकायचं, कारण एकदम पाणी टाकलं ना तर ते घट्ट किंवा पातळ होईल. घट्ट झालं तर ठीक आहे, पाणी टाकता येईल, पण पातळ झाल्यावरती नंतर पीठ घालावं लागेल मग सगळं नंतर हे जे आपण प्रमाण घेतलेलं आहे ते पण सगळं सुकून जाईल. फक्त ज्वारीच्या पिठाचे धिरडे पण छान होतात प्लेन. हे असं करून घेतले मी आता, मला दाखवते एकदा. आपण लागलं तर आणखी वरतून पाणी टाकू. अगोदर आता भाजी टाकून घेऊ. मी पहिले गॅस चालू करून देते, म्हणजे आपलं पॅन तो गरम होऊन जाईल. पहिले मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकू. मीठ हातानेच टाकते कारण हाताचा अंदाज येतो म्हणून. जिरे टाकू आपण, हे बघा अर्धा चमचा. हा ओवा आहे, ओवा पण अर्धा चमचा टाकू.
हे धना जिरा पावडर ही एवढी पण टाकून देऊ, दोन्ही एक चमचाच आहे, छोटा चमचा एक एक. हळद टाकू आपण अर्धा चमचा. आणि हे फक्त कलरसाठी लाल तिखट आहे, तिखट नाही अजिबात हे, म्हणून एक चमचा टाकू, कलर छान येईल. एक एक हिरवी मिरची एक बारीक कापलेली आणि अद्रक लसूण पेस्ट आहे, शिमला मिरची बारीक कापलेली एक वाटी आणि गाजर एक वाटी. हिंग टाकायला विसरेल परत. हे पास अर्धा चमचाच आहे हिंग, जास्त नाही टाकायचं. आणि कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्त टाकायची, कोथिंबीर टेस्ट आणखी छान येते. आणि हे आपण कालवून घेऊया. हे पहा साहित्य एकदम परफेक्ट घेतलेले, सगळं साहित्य मी टाकलं, फक्त जिरे वगैरे ते कमी जास्त करू शकतो. हळद जिरे ते मी जास्त घेतलेले, तर थोडं कमी जास्त करू शकतो ते. असं कालवून घेऊ सगळं आपण. आपण बेसन चिल्ला जसं बनवतो ना तसंच बनवायचं सेम. थोडंसं पाणी टाकते, आणखी घट्ट वाटते जरा. सगळे एकत्र सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं अगोदर, मीठ वगैरे पोहोचलं पाहिजे म्हणून. आपण ताक टाकलं ना त्याच्याने खूप छान टेस्ट येते. ताक, आमचूर पावडर किंवा लिंबू या तिन्हीपैकी काही पण एक टाकू शकतो. आमचूर पावडर टाकली तरी पण चालेल. आता चमच्याने दाखवते तुम्हाला कसं कसं झाले. जास्त पातळ नाही करायचं, तुम्हाला पातळ करायचं असेल तर फक्त डोश्यासारखं प्लेन हे बॅटर बनवायचं. हे आपण घावणे करतोय ना, तर हे दोन्हीकडून पण भाजायचे आपण. थोडंसं तरी पाणी टाकते कारण घट्ट वाटते जरा. बेसन चिल्ल्यासारखं सेम तसंच बॅटर बनवायचं. कलर पण छान येईल याचा आणि हे पण बरोबर आहे. घट्ट पातळ सेम असं बनवायचं, असं पडलं पाहिजे चमच्यात. तर आता आपला तवा तापला का बघते मी एकदा, आणि आपण टाकून घेऊया. साहित्य मी जे दिले ना डिस्क्रिप्शन मध्ये पण साहित्य टाकले ते एकदम परफेक्ट आहे, तेवढं तसं जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आवाज वगैरे क्लिअर आहे का एकदा सांगा. चला आता आपण तवा तापलेला असेल बघते मी. तवा गरम, तवा म्हणजे पॅन आपला गरम झाला.
हे तेल लागेल आपल्याला, तेल जास्त नाही लागत त्याला, जसं तेल तूप दोन्ही वापरू शकता तुम्ही. तुम्हाला तेल नसेल वापरायचं, तूप वापरायचं असेल तरी चालेल. तर पहिले जास्त लागेल जरा, नंतर कमी टाकायचं, कारण पहिला पॅनला थोडंसं ग्रेस व्हायला तेल जास्त लागतं. आपण शाकून घेऊया. एकदम बारीक गॅस केला मी, कारण पहिले ना अंदाज नाही किती गरम झाले ते. आणि फिरवायचं अजिबात नाही, आणि असं टाकायचं, कारण जास्त फिरवायची गरज लागत नाही, ऑटोमॅटिक होऊन जाते. आपण झाकण ठेवायचे होते 2 मिनिटं, म्हणजे चांगले दोन्ही पण व्यवस्थित भाजले जाईल. थोडा गॅस मोठा करू, जास्त मोठा नाही करायचा, नाही तर ते शिजले जाणार नाही, व्यवस्थित कच्चं राहील. 1-2 मिनिटं होऊ देऊ, फक्त वरचं ते सुकेपर्यंत होऊ देऊ, वरचं पीठ पूर्ण सुकलं पाहिजे. थोडासा फुल गॅस करायचा, जास्त फुल गॅस केला तर एकीकडची बाजू पूर्ण करपल्या जाईल, मग जास्त फुल गॅस करायचा नाही. हे पास करायचं असं होते, कलर चेंज झाला का आणखी थोडा वेळ ठेवू आणि आपण उलट करू त्याच्यावर. तेव्हा पहिल्याच आहे ना तर तडतड करायला लागलं तेल, थोडं तेलात पाणी पडायला लागलं, तर तडतड करायला लागलं. हे असं झाले. आणखी थोडा वेळ ठेवू आपण. मला वरतून दिसतंय पण तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही, मला इथून दिसत होतं कसं झालंय ते. हे बघा, गॅस पूर्ण फुल नाहीये, थोडा नॉर्मल फुल केलंय, म्हणजे एकदम बारीक पण नाही फुल पण नाही, मीडियम गॅसवर ठेवले. आपण उलट करून घेऊया. पाणी पडलं पॅनचं म्हणून तडतड करायला लागले. थोडा वेळ थांबू आपण, ते तडतडलेलं पाणी लावतो. हे बघ, एकदम इझिली होऊन जातं, अजिबात चिकटत नाही किंवा तुटत नाही. जर पुढे घेतो आवाज वगैरे क्लिअर आहे का एकदा सांगा, दिसतंय का तुम्हाला ते पण सांगा. हे बघ, अजिबात करपलं वगैरे नाही. दोन्हीकडून पण व्यवस्थित भाजायचं. इकडची बाजू झाली व्यवस्थित भाजून, दुसरी बाजू चांगली भाजून घेऊ. गॅस फुल झालेला, थोडा बारीक करतो. आणि तांदळाच्या पिठामुळे बघा एकदम कडक झाले, वरतून थोडं क्रिस्पी दिसते लगेच.
गॅस नॉर्मलच आहे, गॅस मिडियमच याच्यावर ठेवलं, कारण गॅस फुल केलं ना तर मध्ये पिठळ राहील ते, कारण हे जाड असतं ना, मध्ये मध्ये पिठळ लागतं, म्हणून गॅस फुल नाही ठेवायचं कधी. घावण नाही, कुठल्याही प्रकार असं बनवताना गॅस फुल ठेवायचंच नाही, बारीकच ठेवायचा. तुटत वगैरे अजिबात नाही, फेल होत नाही अजिबात रेसिपी. हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आपली तयार आहे. आता आपण दही टाकले त्याच्यामुळे याला काही गरज नाही. चटणी वगैरे असेल तर चटणी सोबत खाऊ शकता, किंवा मग तुम्हाला दही आवडत असेल तर दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत किंवा असंही खाऊ शकता. सकाळी सकाळी मुलांना नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी असं जेवणात खायला एकदम छान रेसिपी. कारण मुलं ज्वारीच्या भाकरी वगैरे खात नाहीत ना, तर असंच मुलांना दिलं तर आवडीने खातात. किंवा दोन्हीकडून पण असं गोल्डन होतो पर्यंत भाजणार होता. आपण गॅस बारीक करते परत, माझ्याकडून फुल झालेला. गॅस जास्त फुल करायचा नाही अजिबात. तुम्हाला जर भाज्या आणखी टाकायच्या असेल तर मेथी वगैरे टाकू शकता. मेथी, कांदा, कोणाला कांदा आवडत असेल तर कांदा टाकू शकता. मी फक्त घरात जेवढे भाज्या होत्या तेवढे टाकले आणि कांदा आज एकादशी म्हणून कांदा नाही टाकला. दोन्हीकडून पण व्यवस्थित भाजून घेऊ, नंतर काढू. अजिबात चिकट वगैरे अजिबात होत नाही, काढल्यावर पण दाखवेल, कारण असं जरी ठेवलं ना कडक झाले एवढं. दाबून दाबून भाजलं तर आणखी मध्ये भाजले जाते व्यवस्थित. दोन्हीकडून. हे बघा, इकडची बाजू तर पूर्ण झालेलीच आहे, एक बाजूच आपली थोडी बाकी राहिली. तिखट वास यायला लागला, आता भाजले गेले ना व्यवस्थित. आपले धपाटे असतात ना ते सारखंच हे खायला लागतं. धपाट्यात जास्त पीठ असतात, सगळे पीठ असतात म्हणजे, आणि याच्यात आपण दोन पीठ वापरले. ते झाले तर व्यवस्थित काढून घेते मी. अजिबात चिकट लागणार नाही, नाहीतर ना गव्हाचे, फक्त गव्हाच्या पिठाचे केले ना तर चिकट होतं थोडंसं, तसं हे चिकट होत नाही अजिबात. आता नंतर तेलाची पण जास्त गरज नाही, कारण पहिल्याला तेल जास्त लागतं.
तेव्हा फिरवायची अजिबात गरज नाही, जास्त फिरवायचंच नाही. टाकलं ना तर आहे तसं सोडून द्यायचं. थोडं मोठं झालं जरा, मला ते जरा नाजूक झालेलं, हे जरा जास्तच मोठं झालं. ते वरती आले आणि आपण झाकण ठेवू 2 मिनिटं. एक बाजू झाकण ठेवूनच शिजवायची, म्हणजे व्यवस्थित शिजले जाते. नाहीतर आपण बिना झाकणाचं जर ठेवलं ना तर वरतून शिजले जात नाही व्यवस्थित आणि समजत नाही शिजले की. हे पापड कसं झाले एकदम, आपण जे धपाटे बनवतो ना तसंच झाले, दोन्हीकडून पण व्यवस्थित भाजले गेले. अगदी झटपट होणार रेसिपी, जास्त काही भिजू भिजू द्यायची गरज नाही त्याला, कारण दुसरे जे बनवतो ना आपण धिरडे वगैरे त्याला भिजवायला लागतं, त्याला भिजवायची पण गरज नाही. डायरेक्ट पीठ घ्यायचं, पाणी घालवायचं आणि मिक्स करून लगेच बनवायचं. चिकटत अजिबात नाही, एकदम पहिल्यापासून पहिले सुद्धा चिकटलं नाही, हे तर नाही, दुसरं तर नाही चिकटत. हे फक्त थोडंसं मोठं झालंय माझ्याकडून. तुमच्याकडे लोखंडाचा तवा असेल तर त्याच्यावर पण छान होतं. कलर पण बघा किती छान आलाय, कलर खूप सुंदर येतोय. कलर नाही आणखी चिकटले ना जरा, थोडं थोडं होतं म्हणून चिकटले जरा. आपण खायला घेतो पण चटणी आता लोणचं घेते, कारण आपण आता दही घेतलं असतं तर दही तर आपण आतमध्ये टाकले, ताक तर टाकलंय ना, त्याच्यामुळे टेस्ट एवढी काही खास लागणार नाही. आपण लोणच्या सोबतच घेऊ. घेते कारण ते छोटे एकत्र त्याला बघते मी एकदा, बघता बघता दोन्ही पण काम चालू होते. आणखी थोडा गॅस फुल करते. दुसरी बाजू अशी झाली. हे आपल्या कालची चटणीची रेसिपी, ही पण तिखट अजिबात नाही झाली. युट्यूबला टाकलेली, मी उद्या टाकल ती. ठेचा आहे आपला, ठेच्यासोबत पण छान लागतो.
बाकी सगळ्या तिखट नाही, शेंगदाण्याच्या चटणीसारखंच आहे. किंवा तुमच्याकडे शेजवान चटणी असेल तर त्याच्यासोबत पण खाऊ शकता. थोडंसं दही पण घेऊ आपण. घरचं दही नाही घेतलं मी, बाहेरचं दही घेतलंय. घरी नव्हतं माझ्याकडे दही आणि घरचं थोडंसं जास्त आंबट असतं, हे काही जास्त आंबट नसतं. हे पण झालंय. इकडची बाजू काम करता करता होऊन जाते, याला काही जास्त लक्ष ठेवायची गरज नाही लागत. हे तुम्हाला जे आवडेल त्याच्यासोबत खाऊ शकता. इकडच्या बाजूला घेतले जातं, दुसरं पण ठेवू. हे बघ कसं कडक झाले व्यवस्थित एकदम, मध्ये पण शिजले गेले. आणि आज काय मला टेस्ट करता येणार नाही कारण एकादशी ना. तुम्ही बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालंय ते. तर आता बघा बिना तेलाचं टाकले आपण, फक्त कढईत थोडंसं तेल ठेवणार आहोत, कारण हा नॉनस्टिकच्या तव्यावर तेलाची जास्त तेल गरज लागत नाही. थोडंसं फिरवते, जास्त नाही फिरवते. मी पहिले आपण एक वाटी तेल घेतलेलं, त्याच्यातलं फक्त 2 चमचे तेल वापरले आणि अर्धा अर्धा चमचा, दुसरी बाजूला ते एक थेंब पण तेल टाकलं नाही, फक्त एका बाजूलाच अर्धा चमचा तेल टाकलेलं. तेलकट अजिबात तेलकट रेसिपी होत नाही. हे पहा आपली हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे. डेकोरेशन करू पाहिजे. चालू करायला पाहिजे. हे होतंय तोपर्यंत मला दाखवते. हे पहा आपले पण आता कोथिंबीर नाही टाकली मी त्याच्यात. हे पहा हेल्दी रेसिपी आपली तयार झालेली आहे. बनवून पहा कशी झाली ते नक्की सांगा उद्याच्या व्हिडिओमध्ये. किंवा नवीन असेल तर फेसबुकला फॉलो करा किंवा पेज पण आहे माझं, पेजला पण करा. युट्यूबची पण लिंक पाठवते, युट्यूबला पण करा. चला, आल्याबद्दल युट्यूब लाईव्ह मध्ये आल्याबद्दल सगळ्यांना thank you. जर रेसिपी कशा वाटतात ते पण सांगा जा. आपली हेल्दी रेसिपी आजची ज्वारीचे धिरडे तर हे तयार झाले. तर कसे झाले बघा, दिसायला तर छान दिसतात, कसे झाले ते नक्की सांगा. मी आता हे दुसरं ठेवलाय.
आमचा लाईव्ह काही टायमाला होत नाही, थोडा कधी उशीर होतोय, कधी लवकर होतोय. हे पहिला तेल नाही लावलंय बघा, असं झालंय बेसन पोळीसारखं झालंय सेम. अगदी झटपट होणार रेसिपी आहे. हे पहा, नवीन आलेले एकदा परत सांगते मी. आपण ज्वारीचे धिरडे बनवलेले आहे ते आता, कारण रेसिपी झाली पण मी परत सांगते एकदा. तर आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं एक वाटी, एक वाटी तांदळाचं पीठ लागलं आपल्याला, एक वाटी हे दही लागलं आपल्याला. दही म्हणजे ताक घेतलेलं, मी दह्याचं ताक बनवून घेतलेलं. जिरे लागले एक चमचा, एक चमचा ओवा टाकलाय, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा आणि चवीनुसार मीठ. हिंग टाकलं, चवीनुसार हिंग टाकले आणि पाणी जसं लागेल तसं पाणी घालून हे असं बॅटर बनवून घेतले. आणि याचे आपण हे धिरडे बनवले आहेत. हे बघा, असे धिरडे बनवले. धिरडे धपाटे काही म्हणू शकता, दोन धपाट्यासारखंच थोडा थोडा प्रकार आहे, पण धपाटे थोडीसे घट्ट पीठ असतं आणि हे आपलं पीठ पातळ असतं, डोसेच्या पिठासारखं. डोसेच्या एवढं पण नाही, उत्तप्प्याच्या पिठासारखं असतं. तर बघा, हा पण असा पण झालेला आहे. थोडा गॅस फुल करणे, एकदम चवदार हेल्दी रेसिपी बनवली आपण, कारण गॅस बारीक होता ना म्हणून झालेलं नाही. एकीकडची बाजू व्यवस्थित झाली. हे बघ, आता दुसरी बाजू करून घेते मी. हा, मी सांगायला विसरले, कोथिंबीर पण टाकली मी त्याच्यात. आणि डिस्क्रिप्शन मध्ये साहित्य आणि ते दिले सगळं, नाही समजलं तरी डिस्क्रिप्शन मध्ये बघा. कधी कधी व्हिडिओचा आमचा प्रॉब्लेम येतो, आवाज वगैरे व्यवस्थित येत नाही, रेंजचा प्रॉब्लेम आला तर समजून घ्या थोडंसं, कारण कधी कधी खूपच प्रॉब्लेम येतो. व्हिडिओ चालू केल्यापासून प्रॉब्लेम यायला चालू होतो. तरी आम्ही प्रयत्न करतो व्यवस्थित दाखवायचा, पण जिथे रेंज येते तिथे, कारण गॅस तर घेऊन जाऊ शकत नाही, पण किचन मध्ये जरा प्रॉब्लेम यायला लागला. वायफाय वरती पण प्रॉब्लेम येतोय आणि मोबाईलच्या डाटावरती पण प्रॉब्लेम यायला लागला.